U P S C M P S सीची तयारी करायची पण पुण्यात येऊ शकत नाही, तर आता तुम्ही घर बसल्या याची तयारी करू शकता. Chanakya Mandal Pariwar एकोणतीस वर्षांपेक्षा जास्त स्पर्धा परीक्षा क्षेत्राचा अनुभव असलेली एकमेव संस्था, ती आता ऑनलाईन कोर्सेस तेवढ्याच ताकदीनं चालवत आहे. या ऑनलाईन कोर्सची वैशिष्ट्य म्हणजे जे फॅकल्टी ऑफलाईनला शिकवतात, म्हणजेच पुण्यामध्ये शिकवतात, तेच ऑनलाईनला शिकवणार आहे. study material जे इथं मिळतं, म्हणजेच पुण्यात मिळतं, तेच तुम्हाला घरपोच पाठवलं जाईल. आन्सर रायटिंगची तयारी सुद्धा तेवढ्याच ताकदीनं करून घेतली जाणार आहे. प्रत्येक सत्राची रेकॉर्डिंग, म्हणजे जर तुम्ही मिस केलं एखादं सेशन तर प्रत्येक सत्राची रेकॉर्डिंग सुद्धा आपल्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही पाहू शकता. लाईव्ह लेक्चर्स चालू आहेत, त्यामध्ये तुम्ही डायरेक्ट फॅकल्टीला प्रश्न विचारू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले आदरणीय धर्माधिकारी सरांचं आठवड्याला ओके रेग्युलरली सेशन तुमच्यावर सुद्धा होणार आहे. म्हणजेच ऑफलाईनचा अनुभव ऑनलाईनमध्ये सुद्धा आहे तसा मिळेल. तुम्ही फॅकल्टीची वेळ मागून त्याच्याशी कॉलवर, गुगल मीट अशा ऑनलाईन ॲप्लिकेशनद्वारे थेट बोलू शकता, काउन्सिलिंगसुद्धा घेऊ शकता. आपल्या ऑनलाईन कोर्सेसचा उपयोग करून अनेक विद्यार्थी आजपर्यंत M P S C आणि U P S सीमधून सिलेक्ट झालेत आणि आता देशाची सेवा करत आहेत. तर आता वाट कसली बघताय? घर बसल्या तयारी करा आणि दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि कोर्सेसची माहिती घ्या. लवकरच भेटू ऑनलाईन स्वरूपात.